आपल्याबरोबर आज पेशंट आहेत Sharad Khade, वय वर्ष 46, गाव मिरज, सांगली. साहेबांना मानेच्या मणक्यातील गादी सरकल्यामुळे त्रास होता. काय त्रास होता, किती दिवसापासून होता ते स्वतः सांगणार. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की ऑपरेशन कुठं केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, बरोबर सर? तर ऑपरेशन हे योग्य ठिकाणी योग्य वेळेत झालं पाहिजे. पॅरालिसिस होण्या अगोदर, हातापायची ताकद जाण्या अगोदर, लघवी सांडाचा कंट्रोल जाण्या अगोदर. आणि ऑपरेशन करताना ऑपरेशन अशा डॉक्टरांच्याकडनं केलं पाहिजे की त्यांची डिग्री महत्त्वाची आहे. त्यांची डिग्री अशी पाहिजे MBBS, MS, MCH, मणका सुपर स्पेशलिस्ट, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्या पुढं मणक्यामध्ये मोठी डिग्री नाही आहे बिलकुल. ही सगळ्यात मोठी डिग्री. नुसती डिग्री असून उपयोग नाही. त्या डॉक्टरांच्याकडनं ऑपरेशनचा रिझल्ट पाहिजे माहिती, त्यांचं डायग्नोसिस कसं आहे माहीत पाहिजे, त्यांनी आता पण केलेल्या केसेस किती सक्सेस आहेत ते महत्त्वाचं आहे. आमच्याकडे आत्ता पण एकही केस फेल नाही किंवा आमच्यामुळं कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही विनायक हॉस्पिटलचा. आणि विनायक हॉस्पिटल अशा ठिकाणी वसलेलं आहे की सगळ्या निसर्गाच्या सानिध्यात, सगळे डोंगर, झाडे, हिरवळ, सगळीकडे एकदम आल्हाददायक वातावरण आहे. हवा, सूर्यप्रकाश मजबूत आहे. म्हणजे पेशंटला इथं कसलाही डिस्टर्बन्स होत नाही, त्रास होत नाही, काय नाही, बरोबर? तर आता तुम्ही तुमचा परिचय सांगा आणि त्रास कधीपासून होता सांगा.
खाडे, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां,
एक महिना मला या डाव्या हाताचा त्रास होता,
काय व्हायचं?
झोपता येत नव्हतं.
हां
पित्ताचं झपकं मारतं, लई तर शॉर्ट बसल्याने एक महिना झोपलो नाही मी.
हां.
मग मला असंच हेमंतनं पत्ता सांगितला, या पत्त्यावर मी आलो.
हेमंत ओमासे. हेमंत ओमासे आता काय काय कामं करतात?
काय सर्व्हिसला इथे मिरज गार्मेंटला.
बाकी काय काय कामं करतात घरी?
शेती करतात की शेतीचं सगळं काम करतात.
सगळं काम. हे यातून सांगायचं की मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर पेशंट बसून राहत नाही.
शेतीचं काम करतात.
ग्रामीण भागामध्ये लोकांच्या मनामध्ये अजून शंका कुशंका आहेत की ऑपरेशन केलं फेल जातं, चालता येत नाही, पॅरालिसिस होतो. त्यांचं चुकीचं म्हणणं नाही, पण ऑपरेशन कुणी केलं हे महत्त्वाचं आहे.
हो,
जर ऑपरेशन योग्य ठिकाणी योग्य डॉक्टरांच्याकडे झालं ते पॅरालिसिस व्हायचा संबंध नाही, हातापायची ताकद जायचा संबंध नाही, शिर तुटण्याचा संबंध नाही, ऑपरेशन चांगलं होतं आणि पेशंट सगळी कामं पूर्वीसारखी करू शकतो.
एक नंबर.
विनायक हॉस्पिटल असं एकमेव हॉस्पिटल आहे की ज्या ठिकाणी ऑपरेशन आमच्याकडे झाल्यानंतर पेशंट गावी गेल्यावर त्या पेशंटला आम्ही 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी इच्छा होईल त्यावेळेस आम्ही सदिच्छा भेटीसाठी जातो आणि पेशंट काय काय कामं करतो ते आम्ही व्हिडिओ शूटिंग करून यूट्यूबला वगैरे टाकतो. आपले हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. ज्यांना कुणाला शंका वाटते मणक्याच्या ऑपरेशनबद्दल त्यांनी Dr.Avneesh Gupte विनायक हॉस्पिटल टाकावं आणि यूट्यूबला आमचं चॅनल पाहावं. त्यांना हजारो व्हिडिओ बघायला मिळतील की जेणेकरून त्यांच्या मनात ज्या काही शंका आहेत त्या त्यात मॅच होतील. काहींना कसं असतं, हाताला वेदना होतात, काहींना फक्त मुंग्या येतात, काहींचा चालताना बॅलन्स जातो, काहींचा लघवी संडाचा कंट्रोल जातो. प्रत्येकाची लक्षणे वेगळी असतात. मग त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याची कुठेतरी लक्षणं मॅच झाली तर त्याच्या लक्षात येईल की आपल्याला ऑपरेशनची वेळ आलेली आहे आणि आपण योग्य ठिकाणी डॉक्टरांच्याकडे गेलं पाहिजे. तुम्ही ऑपरेशन नंतर तुम्हाला किती वेळाने चालवलं फिरवलं, कसं वाटलं?
अर्धा तासानं.
वेदनामुक्ती चालली, दुखायचं बंद झालं.
दुखायचं सगळं बंद झालं. क्लिअर.
आता आपल्याला साहेब खाडे साहेब चालून दाखवतील, जिना चढ उतार करून दाखवतील. धन्यवाद सर.
जाऊ द्या. घुसताना दिसेल आपल्याला. तुम्हाला हाय चांगला एक्सपिरियन्स राव. आम्हाला ट्रीटमेंट सोडून दुसरं काही कळत नाही.